गुळाची लापसी हा आपला पारंपरिक पदार्थ आहे, परंतु आत्ताच्या काळात बघितलं तर हा जो पदार्थ आहे ना तो खूप कमी प्रमाणात बनला जातो, कारण कसं बनवायचं हेच माहीत नसतं. तर आपल्या आजी पणजीच्या काळापासून हा पदार्थ, पूर्वी असे ड्रायफ्रूट्स भरपूर नसायचे, फक्त गुळामध्ये बनवली जायची, तरी पण ही लापसी अतिशय सुंदर, रुचकर अशी चविष्ट लागायची. तर आज आपण जी लापसी पाहणार आहोत ती गुळातलीच आहे. तुम्ही साखरेतही बनवू शकता, परंतु गुळासारखी टेस्ट लापसीला साखरेत येत नाही. तर अचूक प्रमाणासह अगदी योग्य मोजमापासह आपण ही लापसी पाहणार आहोत. तर इथे बघा मी बारीक अशी लापसी घेतलेली आहे. तर तुम्ही मोठी घेतली तरी चालेल, परंतु इथं मी बारीक लापसीचा वापर केलेला आहे. आता ही लापसी आपण सगळ्यात अगोदर कढईमध्ये भाजून घेणार आहोत. तर कढईमध्ये बघा मी 2 चमचे इतकं तूप घातलेलं आहे. जो आपला नाश्त्याचा चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे तूप घ्यायचं आहे. आता तूप थोडंसं मेल्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये ही लापसी घातलेली आहे. आता लापसी छान अशी खमंग परतून घ्यायची. तर जवळपास एक 10 ते 15 मिनटं ही लापसी छान बारीक गॅसवर भाजून घ्यायची. तर हा पदार्थ करताना कुणाला सांगू नका, डायरेक्ट करायला घ्या. आणि कोणी जर विचारलं वास खूप छान येतोय काय बनवते, तर समजून जावा आपला रवा भाजला गेलाय. तर ही एक छान मजेशीर टिप्स आहे रवा म्हणजे लापसीचा रवा भाजलाय की नाही पाहण्यासाठी. तर छान असा परतून घ्यायचा आहे बघा, बारीक गॅसवरच हा रवा भाजून घ्यायचा. मोठा गॅस केला तर पटकन करपल्यासारखं वाटेल, म्हणजे करपल्याचा रंग येईलच आणि असं वाटेल की लापसी आपली भाजली गेलेली आहे. आता बघा ज्या वाटीने आपण लापसी घेतली ना, तर एक वाटी आपण लापसी घेतलेली आहे, त्याच्यासाठी 3 वाट्या पाणी हे योग्य प्रमाण आहे. तुम्ही जर दुधाची लापसी करणार असाल तर 3.5 वाट्या इतकं दूध घ्या, परंतु मी इथे पाण्यामध्ये शिजवणार आहे म्हणून 3 वाट्या इतकं पाणी घेतलेलं आहे. आता पाणी एका साईडला आपण गरम करायला ठेवलं आहे. आता बघा इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर थोडेसे ओले खजूर, बदाम, खोबरं आणि मनुके घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तर जेवढी आपण लापसी घेतली आहे ना तेवढाच गूळ घ्यायचा आहे. तर 1 वाटी लापसीला 1 वाटी गूळ मी इथे वापरलेला आहे. सगळं प्रमाण अगदी योग्य प्रमाणात आहे. तर अशाच प्रकारे हे प्रमाण घेऊनच करा. तर आता 1 चमचाभर तूप मी इथे कुकरमध्ये घातलेलं आहे. ते थोडंसं गरम झाल्यानंतर आपले जे ड्रायफ्रूट होते ते मी यामध्ये घातलेले आहेत आणि 2 मिनटं इतके परतून घ्यायचे आहेत, कारण ड्रायफ्रूटमुळे की नाही खूप छान चव येते बरं का लापसीला. आणि ओलं खजूर नक्की घाला लापसीमध्ये, हे ओलं खजूर खूप सुंदर लागतं, मला तर खूप आवडतं. त्यानंतर बघा आता ड्रायफ्रूट परतून झाल्यानंतर आपण हे गरम झालेलं पाणी त्याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर 1 वाटी गूळ घातलेला आहे आणि आता ही भाजलेली लापसी आपण यामध्ये घालायची आहे. छान अशी लालसर होईपर्यंत लापसी भाजून घ्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं वेलची आणि जायफळची पूड मी इथे घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जायफळ आणि वेलचीची पूड घालू शकता. अगदी थोडंसं जायफळ वापरायचं आहे.
आता बघा, मस्त असं कुकरमध्ये लापसी टाकलेली आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. हलवून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि एक 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या आहेत. आता तुमचा कुकर किती शिट्ट्यांमध्ये शिजवतो त्यावर सगळं डिपेंड करतं. तर मी इथे 5 शिट्ट्या काढणार आहे. आता झाकण लावूयात आपण आणि 5 शिट्ट्या काढूयात आणि कुकर झाकण निघेपर्यंत गार होऊन द्यायचं आहे. घाई करायची नाही आहे, कारण जेव्हा आपण शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करतो ना, त्या वाफेवरच खरे अन्नपदार्थ शिजले जातात. आता बघा, कुकर छान गार झाला आहे आणि थोडीशी शिट्टी उचलल्यावर आता झाकण लगेच निघालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकाल, अतिशय सुंदर मस्त अशी लापसी लागली. तर बघा, पाण्याचं देखील किती मस्त असं योग्य प्रमाण आहे. खाली अजिबात लापसी लागलेली नाही आहे. अगदी अचूक प्रमाणात ही लापसी झाली आहे आणि काय सुंदर झाली आहे बघा. तुम्ही कढईमध्ये सुद्धा शिजवू शकता, परंतु कुकरमध्ये शिजवल्यामुळे खूप छान अशी मऊसूत लापसी होते, अजिबात कडक लागत नाही. तुम्ही पाहू शकाल काय मस्त लापशी शिजली आहे बघा. आणि चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करा आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि ह्या प्रमाणासह ही लापसी करून बघा आणि तुम्ही केलेली लापसी कशी झाली आहे ती आम्हाला कळवायला विसरू नका. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you, धन्यवाद.